नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Swapnil Kandalkar आपले सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मिडल स्कूल स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी, विषय marathi, घटक क्रमांक एक, वाचून कल्पना व संकल्पना स्पष्ट करणे, यामधील उपघटक कविता व कवितेवर आधारित प्रश्न या संदर्भात माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, कविता व कवितेवर आधारित प्रश्न सोडवण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवणं आवश्यक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, कविता व कवितेवर आधारित प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला काय महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्याला विद्यार्थी मित्रांनो कविता काळजीपूर्वक वाचायची आहे आणि त्या कवितेचा अर्थ समजून घ्यायचा आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, कवितेवर किमान तीन प्रश्न विचारले जातील. एकूण किती तर तीन प्रश्न कवितेवर किमान विचारले जातील. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा, प्रश्न व त्यासोबत दिलेले पर्यायी उत्तराचे वाचन करून अचूक उत्तर शोधा. आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काय करायचं हे, आपण कविता काळजीपूर्वक वाचलेली आहे, कवितेचा अर्थ समजून घेतलेला आहे. मग आपल्याला ज्यावेळेस जे कवी प्रश्न सोड प्रश्नांची उत्तरे शोधायची आहे किंवा जे प्रश्न सोडवायचे आहे त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, प्रश्न व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे. प्रश्न वाचल्यानंतर त्या प्रश्नाखालील जे दिलेले पर्याय आहे त्या पर्यायांचं सुद्धा आपल्याला व्यवस्थित वाचन करून घ्यायचं आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला अचूक उत्तराचा शोध घ्यायचा आहे. म्हणजे अचूक उत्तर आपल्याला त्या पर्यायांमधून शोधायचं आहे किंवा निवडायचं आहे आणि योग्य उत्तर निश्चित करून पर्याय क्रमांकाचे वर्तुळ आपल्याला त्या ठिकाणी रंगवायचे आहे. आपण योग्य उत्तराची निवड केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्या ठिकाणी जे उत्तर सूचीमध्ये जे गोल दिलेले असतील, वर्तुळ दिलेले असतील, त्यापैकी योग्य पर्याय क्रमांकाच्या वर्तुळाला आपल्याला त्या ठिकाणी रंगवायचे आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला प्रश्न काय असणार आहे, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला प्रश्न असणार आहे, पुढील कविता काळजीपूर्वक वाचा व त्याखालील प्रश्नांची उत्तरे शोधा शोधा आणि योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ आपल्याला रंगवा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पुढील कविता काळजीपूर्वक वाचायची आहे. आपल्याला अशा अशा प्रकारचा प्रश्न त्या ठिकाणी येणार आहे. त्याखाली आपल्याला कविता दिलेली असेल आणि कवितेखाली आपल्याला प्रश्न दिलेले असतील, किमान तीन प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी दिलेले असतील. तर आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे, ही जी सूचना दिलेली असेल ही सूचना आपल्याला काळजीपूर्वक वाचायची आहे. त्यानंतर कवितेचे आपल्याला काळजीपूर्वक वाचन करायचे आहे, त्या कवितेचा अर्थ समजून घ्यायचा आहे. प्रश्न सोडवत असताना प्रश्नाचं व्यवस्थित वाचन करायचं आहे. प्रश्नाखाली दिलेले जे पर्याय आहे, प्रश्नाच्या सोबत दिलेले जे पर्याय आहे त्या पर्याय पर्यायांचं योग्य वाचन करायचं आहे आणि योग्य उत्तराची निवड करून आपल्याला त्या ठिकाणी योग्य पर्याय क्रमांकाचा वर्तुळाला आपल्याला त्या ठिकाणी रंगवायचे आहे.
विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा सरावासाठी मी एक कविता घेतलेली आहे. त्या कवितेचं आपण वाचन करू, त्या कवितेचा अर्थ व्यवस्थित समजून घेऊ आणि त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे आपण सोडूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मी कवितेचे वाचन करतो. आपण या ठिकाणी काळजीपूर्वक लक्ष देऊन कवितेचे श्रवण करावे, म्हणजे ही कविता आपण व्यवस्थित ऐकावी. दूध भाकरी मजेत खातो, भूभू करुणी पहारा करतो, खुशाल झोपा आम्हास सांगतो, शेताचीही राखण करतो. धन्यावरी करी खरी माया, सेवा करण्या तत्पर माया, खाल्ल्या घरच्या भाकरीला जागतो, इमानी सदा जागृत असतो. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण कवितेचे या ठिकाणी आपण वाचन केलेले आहे. ही जी कवितेचे वाचन केलेले आहे, या कवितेमध्ये बघा काय सांगितलेलं आहे. तर या कवितेमध्ये दूध भाकरी मजेत खातो, भोभू करुणी पहारा करतो, याच्यावरून आपल्याला ही कविता कशाविषयी आहे, या कवितेचं काय म्हणजे या कवितेमध्ये काय नेमकं आपल्याला सांगितलेलं आहे. तर भुभू करुणी पहारा करतो. आपल्या घराचा पहारा कोण करत असतं, तर आपला जो घरामध्ये पाळलेला आपला कुत्रा असतो तो आपल्या घराचं राखण करत असतो. त्याला आपण दूध भाकरी खाऊ घालत असतो आणि आपल्याकडे तो आपला पाळलेला कुत्रा आपल्या घराची काय करत असतो, राखण करत असतो. आता बघा, आपला हा जो पाळीव कुत्रा असतो तर हा काय करतो, तर आपल्या आपल्याला घराची राखण करीत असल्यामुळं आपण निश्चिंतपणे त्या ठिकाणी झोपत असतो आणि त्याच्या भरोश्यावर आपण त्या ठिकाणी शांततेनं झोप घेऊ शकतो. शेताचीही राखण करतो. आपला हा जो पाळीव कुत्रा आहे हा शेताची सुद्धा व्यवस्थित राखण करत असतो. धन्यावरी करी खरी माया, सेवा करण्या तत्पर माया. आणि हा जो आपला कुत्रा आहे हा काय करत असतो, तर हा आपल्या घराची राखण करून, आपल्या शेताची राखण करून आपल्यावरती तो काय करत असतो, सेवा करत असतो. आपली ती काय करत असतो, तर तो आपली सेवा करत असतो. खाल्ल्या घरच्या भाकरीला जागतो, इमानी सदा जागृत असतो. खाल्ल्या घरच्या भाकरीला जागतो. खाल्ल्या घरच्या भाकरीला जाणे म्हणजे उपकाराची जाणीव ठेवून कार्य करणे, त्याचा अर्थ असा होतो. खाल्ल्या घरच्या भाकरीला जागतो, सदा इमानी जागृत असतो आणि तो सदा इमानी म्हणजे प्रामाणिकपणे तो जागृत असतो आणि आपल्या घराची राखण करत असतो. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण ही कविता कवितेचं वाचन केलेलं आहे आणि कवितेचा अर्थही आपण या ठिकाणी समजून घेतलेला आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आता या कवितेवर आधारित जे प्रश्न विचारलेले आहेत ते प्रश्न सोडूया. विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी आपल्याला प्रश्न क्रमांक एक दिलेला आहे. प्रश्न क्रमांक एक मध्ये विचार आपल्याला या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. आपल्याला हा जो प्रश्न विचारलेला आहे आपण प्रश्नाचे वाचन करूया. वरील कवितेत कोणत्या प्राण्याबद्दल वर्णन आले आहे? बघा प्रश्न काय आहे, वरील कवितेत कोणत्या प्राण्याबद्दल वर्णन आलेले आहे? तर पर्याय क्रमांक एक आहे बैल, पर्याय क्रमांक दोन आहे घोडा, पर्याय क्रमांक तीन आहे गाय, पर्याय क्रमांक चार आहे कुत्रा. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी आपण ही जी कविता बघितली या कवितेमध्ये कुत्र्याबद्दल या ठिकाणी वर्णन आलेले असल्यामुळे पर्याय क्रमांक चारचे उत्तर बरोबर आहे. आपल्याला पर्याय क्रमांक चारच्या उत्तराला वर्तुळाला आपल्याला या ठिकाणी रंगवायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रम प्रश्न क्रमांक दोन. आता या ठिकाणी प्रश्न क्रमांक दोन काय आहे? खाल्ल्या घरच्या भाकरीला जागणे या अर्थाची योग्य म्हण कोणती? आता विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी चार म्हणी दिलेल्या आहेत, त्यापैकी आपल्याला खाल्ल्या घरच्या भाकरीला जागणे या अर्थाची योग्य म्हण आपल्याला या ठिकाणी काय करायची आहे, या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. आता बघा, खाल्ल्या घरचे वासे मोजणे, पहिली जी म्हण आहे ती आहे खाल्ल्या घरचे वासे मोजणे, जशी देणावळ तशी धुनावळ, त्यानंतर खाईल त्याला खवखवे, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी, खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. ही जी म्हण आहे ही खाल्ल्या घर खाल्ल्या घरच्या भाकरीला जागणे ह्या म्हणी ह्या अर्थाची म्हण असल्यामुळं पर्याय क्रमांक चारचे उत्तर चार पर्याय क्रमांक चारचे उत्तर बरोबर आहे. त्यामुळं पर्याय क्रमांक चारच्या वर्तुळाला आपल्याला त्या ठिकाणी रंगवायचे आहे किंवा गोल करायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक तीन, कवितेत वर्णन आलेल्या प्राण्याचा पुढीलपैकी कोणता गुण कवितेत आलेला नाही? तर या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, कवितेत प्राण्या कवितेत वर्णन आलेल्या प्राण्याचा म्हणजे कुत्र्याचा पुढीलपैकी कोणता गुण कवितेत आलेला नाही? आता या ठिकाणी बघा, सेवाभावी वृत्ती हा गुण कवितेमध्ये आलेला आहे, कार्यतत्परता हाही गुण कवितेमध्ये आलेला आहे, स्वच्छंदीपणा आणि त्यानंतर आहे इमानदारपणा. आता इमानदारपणा हा सुद्धा गुण या ठिकाणी कवितेमध्ये आलेला आहे, परंतु स्वच्छंदीपणा हा जो गुण आहे हा कवितेमध्ये आलेला नसल्या कारणाने पर्याय क्रमांक तीनचे उत्तर बरोबर आहे आणि पर्याय क्रमांक तीनच्या वर्तुळाला आपल्याला त्या ठिकाणी रंगवायचे आहे किंवा गोल करायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, वर आपण एक कविता बघितलेली आहे आणि त्या कवितेवर तीन प्रश्न विचारलेले होते. तीन तीन प्रश्नही आपण या ठिकाणी सोडवलेले आहे. परंतु विद्यार्थी मित्रांनो, आपला जास्तीत जास्त सराव व्हावा त्यासाठी मी अजून एक कविता या ठिकाणी घेतलेली आहे. ती कविता आपण वाचूया आणि त्या कवितेवर आधारित प्रश्न आपण या ठिकाणी सोडवूयात. या ठिकाणी मी ही कविता कवितेचं वाचन करत आहे. आपण सर्वांनी काळजीपूर्वक लक्ष देऊन ही कविता ऐकावी. निळ्या सागरी उसळ्या उसळल्या लाटा, उसळणाऱ्या फेसाळ लाटा, अक्राळ विक्राळ झाल्या कशाने, शांत सरळ अन खेळ करतर होत्या. उधाण आले समुद्रास या, आनंदाने की रौद्राने, हेलकावे खाऊ लागल्या होड्या, साद घालती माझ्या बांधवाने, साद घातली माझ्या बांधवाने. अथांग सागर मदत कुणाची, साद घालिती लेकरे सिंधूची. अंधाराचे पांघरून चढता, जीव घाबरा होऊ लागला. उधाण आले शांतही झाले, विध्वंसाचा मागमूस न उरे, निसर्गाच्या या खेळापुढे मानवाचे सामर्थ्य हरे.
विद्यार्थी मित्रांनो बघा, आपण या ठिकाणी ही जी कविता आहे ही कविता आपण या ठिकाणी कवितेचं वाचन केलेलं आहे. आता आपण ही कविता कवितेचा अर्थ समजून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूया. निळ्या सागरी उसळल्या लाटा. निळ्या सागरी म्हणजे निस-, जो सागर आहे, समुद्र आहे, त्या समुद्राचं पाणी निळं क्षार असतं, त्यामुळे या ठिकाणी कवी सांगतात की निळ्या सागरी उसळल्या लाटा. उसळल्या लाटा म्हणजे लाटा उसळून आलेल्या आहे. उसळणाऱ्या फेसाळ लाटा, ह्या ज्या लाटा आहे या उसळल्यामुळे त्या कशा फेसाळ दिसत आहे. अकराळ विक्राळ झाल्या कशाने, अकराळ विक्राळ झाल्या कशाने, शांत सरळ अन खेळकर तर होत्या. त्या शांत होत्या, सरळ होत्या आणि खेळकर होत्या. अचानक त्या अकराळ विक्राळ कशाने झाल्या. त्यानंतर उधाण आले समुद्रास या, उधाण आले समुद्रास या, आनंदाने की रौद्राने. आता हे जे समुद्राला उधाण आलेलं आहे हे आनंदाने आलेलं आहे की रौद्राने म्हणजे रागाने आलेलं आहे. त्यानंतर बघा, हेलकावे खाऊ लागल्या होड्या. आणि हे जे समुद्र आहे समुद्राला उधाण आलेलं असल्यामुळे निळ्या सागरी लाटा उसळल्या असल्यामुळे हेलकावे होड्या हेलकावे खाऊ लागलेल्या आहे. साद घालती साद घातली माझ्या बांधवाने, साद घातली माझ्या बांधवाने, अथांग सागर मदत कुणाची. हा जो अथांग सागर आहे या अथांग सागरामध्ये त्यांनी साद घातलेली आहे की बुवा आम्हाला मदत कुणाची मदत येईल किंवा कुणाची मदत होईल. साद घाली ती लेकरे सिंधूची, अंधाराचे पांघरून चढता जीव घाबरा होऊ लागला. ही जी सिंधूची लेकरं आहेत ही साद घालत आहे, अंधाराचे पांघरू पांघरून चढत आहे म्हणजे काय होत आहे, हळूहळू अंधार होत आहे आणि त्यांचा जीव त्या अंधारामुळे हळूहळू अंधार होत असल्यामुळे जीव त्यांचा घाबरा होत आहे. उधाण आले शांतही झाले, विध्वंसाचा मागमूस न उरे, निसर्गाच्या या खेळापुढे मानव मानवाचे सामर्थ्य हरे. आणि निसर्गाचा हा जो खेळ आहे ह्या निसर्गाच्या खेळासमोर मानवाचे सामर्थ्य हरत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण ही जी कविता आहे कवितेचं वाचन करून कवितेचा अर्थ आपण या ठिकाणी समजून घेतलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, चला आपण या कवितेवर आधारित जे प्रश्न दिलेले आहेत ते प्रश्न सोडवूया. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक एक आहे, कवितेत पुढीलपैकी कशाचे वर्णन केलेले आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ही जी कविता आहे या कवितेत कशाचे वर्णन केलेले आहे, तर पर्याय क्रमांक एक आहे लाटांचे वर्णन केलेले आहे, पर्याय क्रमांक दोन आहे अंधाऱ्या रात्रीचे वर्णन केलेले आहे, पर्याय क्रमांक तीन आहे खवळलेल्या समुद्राचे वर्णन केलेले आहे आणि पर्याय क्रमांक चार आहे नदीच्या पुराचे वर्णन केलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पर्याय क्रमांक तीनचं उत्तर बरोबर आहे, खवळलेल्या समुद्राचे या ठिकाणी या कवितेमध्ये वर्णन केलेले आहे. पर्याय क्रमांकाचे पर्याय क्रमांक तीनचे उत्तर बरोबर असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी पर्याय क्रमांक तीनच्या वर्तुळाला गोल करायचे आहे किंवा रंगवायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता प्रश्न क्रमांक दोन आहे, पुढीलपैकी कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द कवितेत आला नाही. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी चार शब्द दिलेले आहेत, त्यापैकी कुठला शब्द आहे की ज्या शब्दाचा समानार्थी शब्द कवितेत आलेला नाही. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, या ठिकाणी पर्याय क्रमांक एक आहे तम, पर्याय क्रमांक दोन आहे हर्ष, पर्याय क्रमांक तीन आहे जलधी आणि पर्याय क्रमांक चार आहे पाणी. तर विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे किंवा पाणी, पाणी या हा शब्द कवितेमध्ये जरी आलेला असेल तर पाणी ह्या शब्दाचा समानार्थी शब्द कवितेमध्ये आलेला नसल्याकारणाने पर्याय क्रमांक चारचे उत्तर बरोबर आहे. या ठिकाणी आपल्याला पर्याय क्रमांक चारच्या वर्तुळाला रंगवायचे आहे किंवा गोल करायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक तीन आहे, कवितेतील वर्णनानुसार पुढीलपैकी चुकीचे विधान कोणते? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी चार विधान आपल्याला दिलेले आहे आणि त्या चारपैकी कुठले विधान चुकीचे आहे ते आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. विधान क्रमांक एक म्हणजे पर्याय क्रमांक एकचं जे विधान आहे ते निळ्या सागराच्या लाटा उसळल्या होत्या. आता बघा, निळ्या सागराच्या ज्या लाटा आहेत त्या लाटा उसळल्या होत्या. त्यानंतर दुसरं विधान आहे, निसर्गापुढे माणसाची ताकद कमी पडते. त्यानंतर तिसरं आहे, उसळलेल्या लाटा शांत, सरळ आणि खेळकर होत्या. होड्या आणि चौथा पर्याय आहे, होड्या हेलकावे खाऊ लागले होते. आता विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक तीनचे उत्तर बरोबर आहे. याचं कारण असं की बघा, ज्या उसळलेल्या लाटा होत्या त्या अतिशय अकराळ विक्राळ होत्या. उसळण्यापूर्वी, लाटा उसळण्यापूर्वी लाटा आहे त्या शांत, सरळ आणि खेळकर होत्या. पण खव समुद्र खवळल्यानंतर त्या लाटा शांत, सव सरळ आणि खेळकर नव्हत्या, तर त्या अकराळ विक्राळ अशा लाटा होत्या. त्यामुळे पर्याय क्रमांक तीनचे उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक तीनच्या वर्तुळाला आपल्याला या ठिकाणी रंगवायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आपण घटक क्रमांक एक वाचून कल्पना व संकल्पना स्पष्ट करणे, त्यावर कविता व कवितेवर आधारित प्रश्न. या ठिकाणी आपण दोन कविता घेतल्या होत्या, त्या कवितांचे वाचन करून कवितांचे अर्थ समजून घेतले होते आणि त्या कवितेखाली दिलेले प्रश्नही आपण या ठिकाणी सोडवले होते. इयत्ता पाचवी मिडल स्कूल स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा या संदर्भात मी नवनवीन व्हिडिओ या ठिकाणी माझ्या चॅनलवरती टाकत असतो. त्यामुळं आपल्याला अशा प्रकारच्या व्हिडिओंसाठी आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज हा जो व्हिडिओ मी या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे त्या व्हिडिओ आवडल्या आवडला असल्यास कृपया त्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या काही अडचणी असतील, काही सूचना असेल तर त्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.